बीडच्या सोबतच वंजारी समाजामध्ये युवा आणि धडाकेबाज नेतृत्व म्हणून उदयाला आलेले धनंजय मुंडे यांच्या राजकीय वाटचालीत अडचणी तेव्हापासूनच सुरू झाल्या जेव्हा त्यांनी काही महत्त्वाचे राजकीय निर्णय घेतले. हा राजकीय सारीपाट आहे जो आता आपल्या समोर आहे. गोपीनाथ मुंडेंच्या विरोधात जाताच मुंडेंच्या संदर्भातली भूमिका बदलली आणि परिस्थिती सुद्धा. Ajit Pawar सोबत आले तर त्याच्या पलीकडे जाऊन पंकजा मुंडेंच्या विरोधातली भूमिका घेताच तिथे सुद्धा पंकजा मुंडे विरोधात गेलेल्या दिसल्या. कालांतरानं Sharad Pawar यांच्या विरोधात भूमिका घेतली तेव्हा पंकजा मुंडे या सोबत आलेल्या दिसल्या. चित्र कसं बदलत गेलं तेही आपल्याला समोर येताना दिसतं आहे. गोपीनाथ मुंडेंचं नेतृत्व झुगारलं त्यावेळेला परिस्थिती बदलली, कारण पवारांना मुंडे कुटुंबात विदुष्ट आल्याचं समाधान मिळालं. धनंजय यांनी अजित पवारांच्या सावलीत राहणं पसंत केलं. विधान परिषद विरोधी पक्ष नेतेपदावरून पंकजा मुंडे यांच्या विरोधात रान उठवलं आणि कुटुंबाचे संबंध आणखी दुरावले. दरम्यान भारतीय जनता युवा मोर्चापासून Devendra Fadnavis आणि धनंजय मुंडे यांच्यातली मैत्री होती. याच मैत्रीमुळे सकाळच्या शपथविधीची जमवाजमव धनंजय मुंडे यांच्या निवासस्थानी झाली आणि त्यामुळे Sharad Pawar काहीसे नाराज झाले. राष्ट्रवादीची युती फुटली, अर्थातच राष्ट्रवादी फुटली आणि त्यावेळेला धनंजय मुंडे यांनी शरद पवारांवर थेट टीकास्त्र डागायला सुरुवात केली. Sharad Pawar यामुळे आणखीनच अस्वस्थ झालेले आहेत. विद्यमान महायुतीच्या सत्ता समीकरणामध्ये सूत्र बदललंय. फडणवीसांमुळे धनंजय आणि पंकजा यांच्यामध्ये संवाद सुधारलाय. त्यामुळे गोपीनाथ मुंडे यांच्यापासून सुरू झालेलं मुंडे घराण्यातलं वितुष्ट हे आता काही अंशी बदललं आहे असं म्हणायला हरकत नाही. परिस्थिती कशी कशी बदलत गेली ते आम्ही या चित्रांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आणतो आहोत. पवार सोबत होते ते विरोधात गेले, त्याच वेळेला धनंजय मुंडे यांच्या सोबत पंकजा मुंडे आले आहेत.
ज्या ज्या वेळेस मुंडे घराण्याला तुम्ही विरोध केला त्या त्यावेळेस त्याच्या 10 पटीने बीड जिल्ह्यातला 18 पगड जातीचा समाज, मराठा समाज देखील मुंडे फॅमिलीच्या सोबत राहिलेला आहे. हे कुणीही विसरता कामा नये. आणि तुम्ही मोर्चे काढा, हे काढा, मोर्चाला आम्ही समर्थन आहे. आम्हाला खात्री आहे, आम्ही छातीवर हात ठेवून सांगतो, जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा होणार, ती फाशीच व्हावी याच्यासाठी आम्ही स्वतः प्रयत्न करणार, नामदार धनंजय मुंडे साहेब प्रयत्न करणार.
दोषींना फाशी व्हावी या मताचे आम्ही पण आहेत आणि आदरणीय धनंजय मुंडे, पालकमंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी देखील जे हेच म्हणलेलं आहे की दोषींना फाशी झाली पाहिजे. परंतु जे आज हे घाणेरडं राजकारण करून सर्व जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या घाणेरडं राजकारण करणारे आमदार असो किंवा इतर जे नेते मंडळी असो, हे यांचं अस्तित्व वाचवण्याकरता हे संतोष देशमुख यांचं मृत्यूला जे भांडवल करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु याच्यात जे आहे सगळी जनता आणि जिल्हा हे मुंडे परिवारासोबत आहे, होता आहे.
मुंडे साहेब आमचे सगळ्यांची सेवा करतात, सगळ्यांची कामं करतात. हे सगळे आरोप लावले त्यांच्यावर, हे आरोप बरोबर नाही येत. आमचे साहेब खरे येतं, सत्याने वागत येते, सगळ्यांची मदत करते. आतापर्यंत सगळ्यांचे कार्य सगळे व्यवस्थित केले त्यांनी. त्यांच्यावर हे गुन्हा दाखल केलाय त्यांनी, सगळं खोटं आहे हे, त्यातलं काही खरं नाही.